प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
लंकेचा जो लंकानाथ अपमान लारनांत, मोकळ्या केसी पायी पळत, गाई कोणतात अति दुःखी. डबल घ्यायची का? लंकेचा जो लंकानाथ अपमानला रण अंत, मोकळ्या केसी पायी पळत, गाई कतात अति दुःखी.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
मेघ उडती चढवाते, गज पळती सिंह भिगते, गरुड पळवी सर्पते, ते रावणा ते श्रीरामा.
ज्याप्रमाणे असणार वारं सुटावा आणि आबाळ पुढं पळावा किंवा एखादा सर्प असावा आणि त्याच्या मागे गरुड लागावा, त्याप्रमाणे असणार या ठिकाणी राजा या ठिकाणी रावणाला हात हात असणार प्रभू रामचंद्र करून टाकू लागले आहेत.
या परी सोय रावण सांडून गेला रणांगण, पुढील कथा नुस साधन सावधान अवधरा.
असा या ठिकाणी ज्या अध्यामध्ये असणारा या ठिकाणी वृत्तांत आहे ती सगळा या ठिकाणी जवळजवळ आलेला आहे. अध्याय या ठिकाणी समाप्त होत आलेला आहे आणि पुढल्या अध्यायामध्ये वृत्तांत सांगणार आहे. पण या अध्यायामध्ये असणारा राजा रावण हाताहात केला म्हणता.
एका जनार्दनी शरण रणी पळवून रावण, उठवया लक्ष्मण कृपाळू पूर्ण
तोपावाले तोप वाजवा, दोन वेळ हो द्या आणि
नाथ महाराज गुरु माऊलीला शरण जाऊन सांगतात, राजा रावण रणांगणावरून रणांगण सोडून पळून गेलेला आहे आणि प्रभू रामचंद्र असणार पळत्याच्या पाठीमागे लागत नाही हे राजा रावणाला माहित होतं.
तोपावाले कोण आहे? तोपावाले.
या असा प्रकार झालेला आहे.
राम स्वानंद कृपाळू, राम सप्रेम सोनाळू, राम सोय दिन दयाळू न पाळू श्रीरामा.
राम कृपेचा असणारा सागर आहे, कृपाळू आहे, दिनाचा दयाळ असणारा रामचंद्र आहे, पळत्याच्या पाठीमागे लागत नाही. पुढे काय झालं?
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्ध कांडे का कार्तिक आल भाव कुंडलिका
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
जय.
चला पुढील वाचन.